दिवाळी म्हणजे आनंद, आपुलकी आणि प्रेमाचा सण. पण या सणानिमित्त कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यात खेड तालुक्यातील उधळे गावात एक वेगळीच दिवाळी साजरी झाली आहे. दुबईस्थित उद्योगपती बशीरभाई हजवानी यांनी हिंदू मुस्लिम एकतेचा आणि मानवतेचा संदेश देत एकाच वेळी तब्बल सोळाशे हिंदू बहिणींना भाऊबीज दिली. पाहूयात. उधळे गावात पार पडलेला हा कार्यक्रम छोटेखानी असला तरी त्यामागचा सामाजिक संदेश मोठा आहे. धर्म वेगळे असले तरी माणुसकी एकच या भावनेला साजेसं उदाहरण बशीरभाई हजवानी यांनी घालून दिलं आहे. पंचक्रोशीतील सोळाशे महिलांनी उत्साहाने सहभाग घेतला आणि भाऊबीज साजरी करत बंधुत्वाचा उत्सव साजरा केला. बशीरभाई हजवानी हे गेल्या काही वर्षांपासून सामाजिक कामांमध्ये सक्रिय असून त्यांचा उपक्रम समाजात सौहार्द, एकता आणि बंधुत्वाचा संदेश देणारा ठरला आहे.